नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मिरा भाईंदर महानगरपालिकाचे संजय दोंदे उपायुक्त मूक सेवापूर्ती आनंदी सोहळा G C C club येथे संपन्न. मिरा भाईंदर महानगरपालिका यांच्या वतीने सेवापूर्ती आनंदी सोहळ्याला जी सी क्लब येथे आयोजित केला. या सोहळ्याला महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संभाजी पानपट्टे काय बोलले पहा त्यांच्याच भाषाशैलीतून.
अभ्यास करणं, वागणं, बोलणं, प्रेझेंट करणं, मोठ्या I S officer सोबत ते वागणं, बसणं, त्याची पर्सनॅलिटी तशी होतीच होती. अभ्यास बी होता. जे काय विषय त्यांना द्यायचे ते पूर्ण अभ्यास करायचे, मांडायचे, ते करून दाखवायचे. ज्या जे काही अवघडचे विषय असायचे, साहेब मला कमिशनर साहेब काही ढोले साहेब मला विचारले दोनदा, काही बाजारचा विषय आहे, आपला शिक्षणाचा विषय आहे, हे अवघड विषय आहे, कुणाला द्यायला पाहिजे? तर मी त्यांचं नाव सुचवलं, साहेब ह्या माणसाला जर का हा विषय दिला नक्की ते सॉल्व्ह करेल. मी स्पेशल रिकमेंड केलं आणि खरं खरंच बाजारचा एक विषय होता. आठ आठ दहा वेळेस मी त्यांनी निविदा काढली होती की आम्हाला ती ती ते ती मोनोपॉली एका ठराविक त्या ठेकेदाराची ती मोनोपॉली होती, ती मोनोपॉली आम्हाला ती मोडून करायची होती. ते आम्ही दोघांनी ठरवलं आणि ठरवून तसं त्यांनी करून दाखवलं आणि एका ठेकेदाराची ती मोनोपॉली आहे बाद केली. तसं ते जाहिरात विभाग सुद्धा असे वेगवेगळे बरेच प्रसंग आहेत त्याच्यामध्ये मी तुला सांगू शकतो. आता कुठलं समजा कुठलाही अवघड काम असलं तर एक वेगळा समजा वसुलीचा एक विषय असला तर मला आधी येऊन सांगायचे, साहेब तुम्ही मला ओरडा, मला सस्पेंड करतो म्हणा, नोटीस करतो म्हणा, वातावरण मी करायची यायचे तर मला सस्पेंड करतो. मी बोलायचो तुम्हाला सस्पेंड केले, नोटीस करू, मग लगेच ठेकेदाराला ते बोलायचे मला सस्पेंड करणार साहेब बघा मी पैसे भरा, असं काहीतरी काही वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार वेगळे म्हणून त्याच्यामध्ये काय तसं वेगळे काहीतरी करायचे आणि ते नक्कीच ते वसुली परिणाम पडायचा. आणि त्याच्या बोलण्यामध्ये असं एकदम कुठली गोष्ट आलं की होऊन जाईल साहेब उद्या काम होईल, की पुढचा माणूस आयुक्त का स्वामी असायचो त्याचा पाठपुरावा घेणं सोडून द्यायचो. इतका दमदार कॉन्फिडन्स ते बोलायचे की माणूस फक्त पाठपुरावा सुद्धा घेणं सोडून द्यायचा. म्हणजे इतका कॉन्फिडन्स व्हायचा पण नक्कीच तो काम करेल असं आम्हाला वाटायचं. त्या पद्धतीने ते काम करायची पद्धत, त्याची हुकूम म्हणजे त्या पद्धतीची काम हुकूम आहे ते वाक्य असायचं. सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कुठल्याही गोष्टीत कुठलं काम सोडलं ती पाठपुरावा करायची. आम्हाला साठी राहिले आपण ऐकू चर्चा करू, हा विषय राहिलेला आहे, मार्गी लावला पाहिजे. आणि महानगरपालिकेच्या बद्दल एकनिष्ठ, महापालिकेची ह्या ठिकाणी उत्पन्न वाढलं पाहिजे, महापालिकेची असं झालं पाहिजे, महापालिकेबद्दल त्याची आत्मीयता, ती जाणीवपूर्वक उत्पन्न कसं वाढलं पाहिजे, महापालिकेचं मीठ खातो याबद्दल आपली ती जाण, ह्या असा कर्मचारी फार मोजक्याच कर्मचारी असं दिसून येते.
ही चिकाटी इतर कर्मचाऱ्याला का दिसत नाही, मला मला खंत वाटते. आज एक त्यांनीच क्रांती घडवली. उपाय साधा लिपिकीचा माणूस उपाय उपायुक्त मुख्यालयापर्यंत गेला. ह्या बोध हा बोध इतकं मेहनत इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली, नक्कीच ते सुद्धा असे अधिकारी घडू शकतात. म्हणून इथून काहीतरी ज्ञान घ्या, इथून काहीतरी करा, या ह्या गोष्टीच्या काहीतरी तुम्ही त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. त्या त्या गोष्टी सुद्धा आपण बघतो करतो, पण त्या पद्धतीने वागून त्या पद्धतीने मेहनत घेतली तर नक्कीच त्याचा सुद्धा कुठेतरी कुठे त्याचा फायदा होतो. हे करत करत सुद्धा असताना त्यांनी सुद्धा मुलांना सुद्धा चांगलं घडवलं. आज मुलगा क्लास केला, ऑफिसर केलेला. हे बघा, नुसतं आप ऑफिस हे न करता स्वतःचे आरोग्य चांगलं सांभाळलं, तसंच घराकडे सुद्धा लक्ष दिलं. असं परिपूर्ण त्याने त्याने संसार करत महानगरपालिकेचे सुद्धा उत्पन्न कसं वाढेल, सगळ्या गोष्टीमध्ये चांगलं कसं काम करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्याने हे केलेल्या आहे. त्याबद्दल त्याचं कौतुक करत तेवढं त्यांचं कमीच आहे. महानगरपालिका त्यांची ह्या सेवा ज्या काही त्यांनी सेवा दिली सदैव ती त्यांच्या स्मृतीत राहील. त्यांनी त्यांनी जी काही महानगरपालिकेची जे काही ते काम चांगलं काम केलेलं आहे त्या काम महानगरपालिकेच्या स्मरणात राहील. त्यांचं इथं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय दोंदे यांची बहीण यांनी पण त्यांच्या लहानपणापासूनचा इतिहास विस्तृतपणे मांडला. पहा.
दिलगिरी व्यक्त करते, कारण आम्हीच खूप उशिरा इथे पोहोचलो आणि उशिरा पोहोचण्याचं कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की ट्रॅफिक जाम. आणि खरोखरच आम्ही खूप लवकर येण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला येता नाही आलं. पुन्हा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते. आणि आज माझा मोठा भाऊ श्री संजय ललिता लक्ष्मण दोंदे असं सुंदर नाव आहे त्याचं, आणि त्याचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम इथे असा भव्य दिव्य सोहळा आयोजित केलेला आहे. खूप मनापासून प्रसन्न वाटतं, आनंदही होतं आणि थोडंसं दुःखही होतं. मी प्रथम व्यासपीठावरील माननीय आदरणीय आमदार मॅडम, त्यांची माझा परिचय नाही पण आता दोन मिनिटापूर्वी ऐकलं की गीताताई आणि सर्व आदरणीय अधिकारी वर्ग, इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सर्व क्षेत्रातून आलेले विविध मान्यवर किंवा प्रतिष्ठित व्यक्ती यांना मी पुन्हा नमस्कार करते. आणि माझ्या भावाबद्दलच आता इथे सर्व त्याचा परिचय करून दिलेला आहे की मीरा भाईंदरचं काम अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी पार पाडलेलं आहे. पण एक कौटुंबिक असा आमचा काहीसा थोडंसं त्याची माहिती आहे की आज आमचा मोठा भाऊ संजू दादा नियत वयानुसार प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाला आहे. त्यांनी ही सेवा मनापासून आणि आवडीने केलेली आहे. प्रत्येकाने सांगितलं की त्याच्या प्रवासात खूप अडचणी आल्या. तो कल्याणमध्ये नव्हता राहत. कल्याणपासून अजून पंधरा किलोमीटर आमचं गाव आहे पडघा इथे, आणि पडघ्यापासून एक बोरवली गाव आहे. त्या लांबचा तो प्रवास करायचा आणि प्रवासात त्याला अनेक अडचणी यायच्या. अगदी तो बस किंवा ट्रेननी येतच नव्हता. जे मिळेल ते टेम्पो किंवा ट्रक, आणि कधी कधी तो पायाने प्रवास करायचा की पाऊस असो काही असो, की भाईंदर टू ठाणे असा त्याचा प्रवास अगदी पायी असायचा. पण घरी त्याला अकरा वाजायचे, आई वडील त्याच्यासाठी जागे असायचे, जेवण ठेवलेलं असायचं. अगदी तो आंघोळ वगैरे करून जेवायचा आणि पुन्हा सकाळी पहाटे पाचला त्याच अगदी उत्साहाने उठून तो पुन्हा या त्याच्या कर्मभूमीत यायचा. ती जन्मभूमी जरी असली त्याची पडघा, तरी ही सगळी तुमच्या म्हणण्यानुसार बरोबर त्याची कर्मभूमी आहे, कारण तो आता भाईंदरचा गाववाला असं समजतो की पडघ्याला त्याचं ऋण आहे, पण भाईंदरसाठी मला काय करता येईल हे त्यांनी इथे करून दाखवलेलं आहे. त्याचा एक चांगला गुण आहे की कोणतेही काम करायचे झाले की तो व्यवस्थित आणि वेळेवर चांगल्या पद्धतीने आणि नियोजनबद्ध करत असतो. मग ते कुठलेही असो, कितीही अडचणीचे असू दे, त्या अडचणीवर मात करून अगदी शक्तीनेच नाही तर युक्तीने, त्याच्याकडे युक्ती फार आहे की आम्ही आम्हाला जरी अडचणी आल्या तरी त्यालाच एक फोन करतो आणि तो एकच शब्द बोलतो की घाबरायचं नाही, टेन्शन घेऊ नका. आणि त्याच्या या एका शब्दाने आम्हाला खूप बळ येतं आणि खूप बरं वाटतं की तो आमचा एक मोठा भाऊ आणि असा धीराचा आहे. त्याचा कुठलाही प्रसंग असो तो त्याच्या कामात आजपर्यंत बघतो, बहुतेक वेळा वेळेवरच पोचतो. आणि आजही तसंच घडलं. त्याच्या कार्यक्रमाला आम्हाला वेळेवर पोचलं असं नाही, कारण त्यांना पुन्हा एक दिवस आणि तो स्वतःचं कर्तव्य म्हणून आजपर्यंत काम करत आलेला आहे. कुटुंबात तो सर्वात मोठा भाऊ असल्याने त्यांनी सर्व प्रकारची जबाबदारी स्वतःहून आपलं कर्तव्य समजून तो जबाबदारीने अशा प्रकारे सर्व कामं आजपर्यंत त्यांनी पेलत आलेला आहे. भाईंदरला राहून कुटुंबात अनेक प्रसंग असो, सुखदुःखाचे असू दे किंवा कुठलाही एकदम रात्री अपरात्री घडलेला प्र प्रसंग असू दे, तो त्वरित आपल्या कामाच्या या व्यस्त वेळात वेळ काढून तिथे हजर राहतो. मग असं नाही त्याचे सगळे श्रीमंतच मित्र आहेत किंवा पदाधिकारीच त्याचे सर्व आहेत असं नाही, तो गरीबातला गरीब मित्राकडे सुद्धा आजपर्यंत गेलेला आहे. आणि भरभरून असं दान आणि सहकार्य, ते आर्थिक असो, मानसिक असो किंवा त्याला भावनिक आधार द्यायचा असो, तो आजपर्यंत करत आलेला आहे आणि करत राहणार आहे.
सगळे सोयरे असू दे किंवा कोणी असू दे, अगदी सहकार्याची भावना त्याच्यामध्ये असतो. तो सर्व भावंडामध्ये अतिशय प्रेमळ, हळवा आणि तेवढाच जबाबदारही आहे आणि तितकाच खंबीरपणे उभा राहणारा आहे. प्रत्येकाच्या भाषणात आलं की दोंदे साहेब खूप खंबीर आहेत आणि खरोखरच खंबीर सुद्धा आहे. त्याला साथ मिळाली ती आमची वहिनी श्रद्धा वहिनीची आणि श्रद्धा वहिनी आमच्या संजू दादापेक्षा खूप स्ट्रॉंग आहे. तिच्या बोलण्यातून वागण्यातून आपण पाहिलंच असेल आणि अशी स्ट्रॉंग वहिनी त्याला मिळाली आणि म्हणूनच तो आज या लिपिक पदावरून आज उपायुक्त पदापर्यंत पोहोचू शकला आणि तो प्रवास पेलू शकला. त्याचा मोठा चिरंजीव सिद्धार्थ, डॉक्टर सिद्धांत हा उच्च पदावर गेलेला आहे. त्याच्या शिक्षणासाठी किंवा त्याच्या पालनपोषणासाठी त्याला सर्व सुशिक्षित आणि संस्कारी बनवण्यासाठी आमच्या वहिनी आणि संजू दादांनी खूप अशी मेहनत केलेली आहे की तो कामातच राहिला नाही, पण तेवढाच तो संसारातही त्यांनी वेळ देऊन आपल्या मुलाला असं डॉक्टर आणि संस्कारी बनवलेले, अगदी शांत स्वभावाचा आमचा सिद्धांत आहे. त्याला गर्व नाही की आमच्याकडे माझे पप्पा इतक्या पदावर आहेत किंवा खूप संपत्ती आहे, काहीच नाही. तो त्याच्या पप्पांसारखा, मम्मीसारखा अगदी साधा आणि प्रेमळ असा आमचा सिद्धांत सुद्धा आहे. त्याची राहणीमान अगदी साधी आहे संजू दादाची, साधी पण व्यक्तिमत्व अतिशय उत्तुंग आहे. तो चार चौघात उठून दिसेल आणि त्याला जे पद आहे त्याच्या त्या व्यक्तिमत्वाला शोभून दिसेल असंच आहे. तो त्याच्या व्यक्तिमत्वासाठी आता मॅडमनी सांगितलं तर फिट राहा, पण तो पहिल्यापासून त्याचं खाण्यावर खूप कंट्रोल आहे की अगदी शाकाहारी तर शाकाहारीच खाणार किंवा फळं तर फळंच खाणार. आणि सकाळीच उठून म्हणजे रात्री किती वाजता झोपला तरी सकाळी उठून तो योगा किंवा मॉर्निंग वॉकला जात असतो. आणि आता सुद्धा तो पुढे तसंच आयुष्य जगणार आहे की रिकामी बसणार नाही. त्याला खूप घर सजवायची आवड आहे, स्वच्छतेची आवड आहे. तो लहानपणापासून ड्रॉइंग या विषयात पण खूप चांगलं ड्रॉइंग करायचा. आणि घरी की अगदी लहान सहान कामं तो मोठा असल्यामुळे आई वडिलांना खूप मदतही करायचा. त्याला झाडं लावण्याची खूप आवड आहे आणि खूप मोठी अशी बाग त्याने आमच्या गावाकडे फुलवलेली आहे. असा हा संजू दादा याचं पुढचं आयुष्य निरोगी आणि सुखकारक जावो अशी मी अपेक्षा करते, मंगलमय शुभेच्छा देते आमच्या गायकवाड कुटुंबातर्फे आणि सर्व आमचे उपस्थित जे कुटुंब आहे त्यांच्यातर्फे खूप खूप त्याला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
त्यानंतर उपायुक्त संजय दोंदे यांनी आपला लिपिकपासून ते उपायुक्त मुख्यालय पदावरील संघर्ष त्यांनी भावनिक होऊन सांगितला. निर्दोष असताना त्यांच्यावर दोषीचे आरोप लागले होते, त्यासाठी ते चौदा वर्षे न्यायाची प्रतीक्षा केली. त्या संदर्भात त्यांना अश्रू अनावर झाले.
नमस्कार. आज मंचावर उपस्थित माननीय आमदार मॅडम, अतिरिक्त आयुक्त अनपटे साहेब, केळकर साहेब, खंबीर साहेब, शिंगटे साहेब, उपायुक्त मुख्यालय पिंपळे मॅडम, बारकुड साहेब, तुम्ही सगळे जमलेले माझे मित्र, तुमचं पण खूप स्वागत आहे. मला नक्की सुचत नाही मी कसं बोलू. बघा, माणसाच्या आयुष्यात माणूस जेव्हा कुठल्या तरी गावावरून कुठेतरी येतोय आणि एक नोकरी निमित्ताने त्याचे ऋणानुबंध जमतात. माझ्या नशिबात असं झालंय की मला ना प्रत्येक ठिकाणी खूप चांगले मित्र मिळाले आयुष्यात. या भाईंदर शहराने पण मला खूप मित्र दिले आणि मित्रांमुळे माणसाला खूप चांगलं जीवन जगता येते याचं उदा उदाहरण म्हणजे मी आहे. मला लहानपणापासून एवढे चांगले मित्र मिळाले, त्यांनी मला प्रत्येकाने ना वेगवेगळे अनुभव दिले आणि अनुभव सांगितले कसं जगायचं कसं. प्रत्येकाकडचं वेगळा एक गुण आहे आणि तो मी प्रत्येकाकडून आत्मसात केलेला आहे. महापालिकेत काम करताना काय फार काय करायला लागत नाही, फक्त एक कॉन्फिडन्स ठेवायला लागतो आणि ते केलं पाहिजे. कॉन्फिडंटली का राहायचं असते, कारण आपल्याला आपल्या जोडी वरिष्ठांनी दिलेल्या सल्ल्याचं पालन केलं पाहिजे. बस वरिष्ठांचा आपल्यावरती विश्वास तयार झाला पाहिजे. माझे म्हणजे खूपच भाग्यवान आहे की मला ना म्हणजे सगळे उपायुक्त आणि सगळे आयुक्त असे मिळाले का त्यांनी मला एकदम फारच जवळ केलं आणि जवळ केलं तर मी गैरफायदा नाही घेतला, पण काम करून दाखवलं. तर हे बरोबर ना? <laughs> त्यामुळे काम करताना एक मजा आली. मला फ्री हँड दिल्यामुळे मी चांगलं काम करू शकलो. कुठल्याही माणसाला जेव्हा फ्री हँड दिला जातो ना तर नक्की तो चांगलं काम करतो आणि काम करणाऱ्या माणसाच्या चुका होऊ शकतात. चुका तर काहीच करायचं नाही तर चूक होऊ शकत नाही आणि आपण त्या शंभर टक्के लोकांना खुश करू शकत नाही. त्याच्यातले असे दोन चार लोक नाराज होतात आणि मग आपल्या आयुष्यात काहीतरी असे प्रसंग येतात आणि त्या प्रसंगामुळे आपण पूर्ण कोलमडून जातो. तर कोलमडून न जाता त्यातून बाहेर निघण्याची क्षमता असायला पाहिजे. ती जर क्षमता माणसामध्ये असली तर माणूस शंभर टक्के ध्येय गाठू शकतो. आणि मला ना एक पहिल्यापासून कॉन्फिडन्स होता का मी यार पोहोचेन तिथपर्यंत.
मी पोचेनच पोचेन, काय ते प्रयत्न म्हणजे केले पाहिजेत. आणि मी ते तसं करायचो. मी म्हणजे बघा, गोडसे खेत्री साहेब आमचे सगळे परब होता, आम्ही यांना सगळे बसल्यानंतर असं विचार करतो, चला आपल्याला ही पदं मिळाली पाहिजेत काय पण करून. आम्ही ना खूप धडपड करायचो, म्हणजे वरिष्ठ लिपिक होण्यासाठी एवढी धडपड केली ना तर कोणीच केली नसेल एवढी. नंतर सहाय्यक आयुक्त होण्यासाठी धडपड केली. आता उपायुक्ताला एक रेस होती आमची उपायुक्त होण्यासाठी, पण एक ती मी काय सोडली नाही. म्हणजे मी धरलं होतं, म्हणजे मित्रांना कदाचित वाईट पण वाटलं असेल, पण मी सोडत नव्हतो ते. मला असं वाटायचं मला मिळलं पाहिजे, आपलं आहे एक ते जाईल आता हातातून. प्रभाकरला मी बोलायचो ही मी मिळवणार नक्की, आणि मी मिळवला. मला म्हणजे कॉन्फिडन्स होता तर मी मिळवणार. मिळाल्यानंतर मला तो आनंद नाही झाला, म्हणजे म्हणजे मिळवल्यानंतर नाही आनंद झाला, पण मला तो तीस दिवसात काम करताना आनंद झाला ना. मी इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांपैकी जे जे माझ्याकडे आले तर मी तीस दिवसात तीन वर्षाचं काम केलं असेल मी सर. मी चोवीस तास मी काम केलं, मी खरंच मी काम केलं, मला मजा आली काम करायला. मी काम करताना आनंद मिळाला आणि कायद्याला धरून सगळं व्यवस्थित काम केलं. हे करत असताना कोण दुखावला असेल, कोण हे झालं असेल, मी सगळ्यांचे सॉरी बोलतोय. मला असं काय भाषण काय असं काय खास करता येत नाही, पण ठाम बोलता येते. <laughs> मला नाईक साहेबांनी शिकवलंय, खरं सांगायचं म्हणजे शिवमूर्ती नाईक साहेबांनी. आम्ही स्टँडिंगला अशी मीटिंग असायची, स्टँडिंग मध्ये दोंदे उभा राहा, किती किती गाड्या तोडल्या सर? शंभर गाड्या तोडल्या, मोडल्या मोडल्या हात कॉन्फिडेंटली फिगर सांगायचो. त्याच्यामुळे कधी कधी तो विषय रेटून नेला जायचा. तर आज इथपर्यंत आलो, आनंद आहे खूप, मला खूप समाधान आहे. फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर तर केळकर साहेबांच्यामुळे माझी मिसेस आणि मी आम्ही भाईंदर शहरात आलो. केळकर साहेबांना वाटत अरे काय रोज तू दहा वाजेपर्यंत थांबतोय, मुख्यालय होतं आणि मी त्यांच्या जोडीला काम करायचो, त्यांचा पीए म्हणून काम करायचो. मला बारा वाजायचे कल्याणला जायला. मग त्यांनी सांगितलं का ते स्वतः जिल्हा परिषदला आले आणि माझ्या मिसेसची बदली करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी ठराव केला आणि आम्ही भाईंदर शहरात आलो. मला सरांनी एक म्हणजे माझ्या बाबतीत सरांनी असं पालकाची भूमिका केली आहे. केळकर साहेब, आर डी शिंदे साहेब, सगळे जे आतापर्यंत अधिकारी होते ना, त्यांनी मला खूपच म्हणजे एखाद्या मुलासारखं सांभाळलं. त्या मी त्यांचा विश्वासघात केला नाही कधी सर, बरोबर ना सर? <laughs> कधीच विश्वासघात केला नाही. आणि मी काम करताना मला आनंद मिळायचा. आपण चांगलं काहीतरी करू असं सतत असायचं माझ्या मनात.
दोन हजार दहा मध्ये माझ्या बाबतीत एक प्रसंग आला सर. तो प्रसंग येताना नाही सर, असं आहे ते, त्याचं कारण सांगतो मी. मी त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक आयुक्त आणि उपायुक्तांना मी स्वतः जाऊन कॅबिनमध्ये पहिल्यांदा सांगायचो, सर मी माझ्यावर एसीबीची केस झाली आहे, पण ती खोटी आहे सर, ती मी मी त्याच्यातून निर्दोष सुटणार आहे सर. आणि हे मी पहिल्यांदा सांगायचो कोणी सांगण्याच्या अगोदर. त्याच्यामुळे प्रत्येक आयुक्त उपायुक्तांना वाटायचं का बाबा हा स्वतः बोलतोय, त्याच्या मागे काय कारण. मी त्यांना मला म्हणजे एक आणखीन एक गोष्ट सांगतो, तर मी राज्याचे मुख्य सचिव गायकवाड साहेब होते, त्यांना एक्सप्लेन केलं जाऊन, आणि त्या वेळेपासून तर जी आर निघाला आपला एक वर्षाचा, त्याच्या अगोदर असा एक वर्षाचा जी आर नव्हता. हे मला जाऊन सांगावं लागलं, एक्सप्लेन करावं लागलं. तर सर आमच्या चुक्या नसताना आम्हाला जर अन्याय होत असेल तर आम्ही करायचं तरी काय, कसं एक्सप्लेन करायचं. अधिवेशनात विषय झाला, याच्यावर चर्चा झाली आणि तेव्हापासून जी आर निघाला आणि ते घटनाक्रम आहे. एक आणखीन एक गोष्ट सांगतो सर, बोलायला नाही पाहिजे पण या गोष्टी बोलताना सांगणं आवश्यक आहे. मी आणि माझी पत्नी सर, कोणाची कुठली घटना झाली आतापर्यंत आम्ही जाऊन त्या सगळ्या जाऊन फॅमिलीला समजवतो, त्यांच्या घरी जाऊन आम्ही दोघांनी आतापर्यंत प्रत्येकाच्या मिसेसला घरच्या फॅमिलीला बसून समजवलं की हा ऍक्सिडेंट आहे, यातून जर खोटं असेल तर तुम्ही यातून निर्दोष सुटाल, पण जर खरं असेल तर तुम्हाला तो गुन्हा होईल, पण तुमची फॅमिली डिस्टर्ब होते. फॅमिली याच्यापुढे डिस्टर्ब झाली नाही पाहिजे. फॅमिली डिस्टर्ब होण्यासाठी आम्ही दोघांनी पुढाकार घेऊन प्रत्येक घटनेच्या इथे जाऊन आम्ही त्यांना समजवलं. हा आमचा कदाचित तो पुण्य म्हणता येणार, पण आम्हाला आस्था वाटायची काय नाही नाही फॅमिली डिस्टर्ब नाही झाली पाहिजे.
आपल्या सर्वांचे परिचय महानगरपालिकेचे
फॅमिलीला फार त्रास होतो, माझ्या फॅमिलीला खूप त्रास आहे.
माननीय दीपकजी खामणीक साहेब ते उपस्थित झाले. शब्द सुमनाने मी त्यांचंही स्वागत करतो. एकदा टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माननीय कल्पिता पिंपळे मॅडम आजच मला वाटतं उपायुक्त पदाचा उपायुक्त मुख्यालय पदाचा त्यांनी चार्ज घेतलेला आहे.
चुकी नव्हती सर माझी, अजिबात चुकी नव्हती, म्हणून मी सिद्ध करू शकलो. गॅरंटी सांगतो, मी सिद्ध त्यासाठीच करू शकलो तर माझी चुकी नव्हती, पण माझी चौदा वर्ष आयुष्यात वाया गेली. जाऊ दे सर, होत्या अशा गोष्टी. पण सर जे मला बोलावं वाटायचं तर
त्यांचं मी अभिनंदनही करतो आणि या कार्यक्रमासाठी त्यांचं स्वागतही करतो. एकदा जोरदार टाळ्या.
आज आपण श्री संजय ललिता लक्ष्मण दोंदे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत.
चांगला मित्र माझ्या पाठीशी आहे,
मी प्रथम मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय
पानपटे साहेब मला सतत प्रोत्साहित करत असतात. मला संजय का काटकर साहेबांनी जे उपायुक्त पद दिलं,
महापालिकेचे आयुक्त पानपट्टे साहेब, शिंदे साहेब, कापीत साहेब.
तर मी डिफॉर्म एकदम अ, हे होते, ठाम होते की मॅडम आपल्याला याच्यावर कारवाई करायचीच आहे.
मला म्हणाले आता तू कसं करणार आहे, मी करणार. मी बोललो सर एक महिना देऊन दाखवा, मी तुम्हाला तीन दोन एका वर्षापेक्षा जास्त काम करून दाखवेन.
आणि त्यामुळे आम्ही त्या होर्डिंगवर कारवाई करू शकलो.
आणि त्यांनी मला दिलेली प्रत्येक जबाबदारी मी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडली आणि त्यांच्या तोंडून ऐकून पण घेतलं तर दोंदे तू खरंच चांगलं काम केलं.
आणि आपलं जे अ, मॅडम आपल्या ज्या सगळ्या होर्डिंग
हे मला म्हणजे जर मिळालं असतं वेळ अजून तर आतून चांगलं काम करू शकलो असतो.
होर्डिंग आहेत त्यांची साईज करण्यासाठी म्हणजे आम्ही अ, न्यायालयामध्ये त्याप्रमाणे ॲफिडेव्हिट दाखल करू शकलो आणि ते केवळ आणि केवळ दोन
बस, धन्यवाद. आपण.
झाले. यावेळी सुदामराव गोडसे यांनीही त्यांच्या कामाची पोचपावती दिली. या सेवापूर्ती आनंदी सोहळ्याला मिरा भाईंदर महानगरपालिकाचे शहर अभियंता दीपक खांबीत, कल्पिता पिंपळे, उपायुक्त मुख्यालय शरद नाणेगावकर, कार्यकारी अभियंता नितीन मुकणे, कार्यकारी अभियंता प्रभाकर म्हात्रे, सहाय्यक आयुक्त जितेंद्र कांबळे, सहाय्यक आयुक्त विजय पाटील, दादासाहेब खेत्रे बोराडे, अधीक्षक अग्निशमन दल, मिरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते.